काढणाऱ्या हरामखोर प्रोड्युसरला सुद्धा हे कळायला पाहिजे की आपण कुठल्या नेत्या संदर्भात काय बोलतोय आणि कसल्या पद्धतीचं सीन क्रिएट करतोय भुजबळ <्पुँज़ागा>। साहेबांना तुम्ही काय म्हणून मिलन दाखवलं त्याच्यामध्ये काय म्हणून खलनायक खलनायक दाखवलंय जर तुम्ही हा सीन त्याच्यामध्ये जर दाखवला तर भविष्यात थिएटर फुटले तर त्याची जबाबदारी मराठा समाजाची नाही त्या थिएटरवाल्यांची त्या प्रोड्युसरची असं चाललंय का महाराष्ट्रामध्ये अख्ख्या महाराष्ट्राचा सातवारा ह्यांच्या बापाच्या नावाला केला अरे आमच्या मध्ये नको पडू तू तू जाय ना तिकडे बेसन बाकर खायला तुझ्या खूप दाखते तुला हवं त्या बाळाला कोणीतरी सांगा रे माझ्या नको नाही लागू म्हणा आयुष्य आंदोलनात चालवलेला माणूस आहे मी सत्तर वर्ष तू तुम्ही एकट्यात लोकल का तुला तर मी आता कसाचित तुम्ही कोणाचा चित्रपट काढत आहे तुम्ही महापुरुषाचा चित्रपट काढताय का एका नेत्याचा नव नेत्यांचा तुम्ही ज्यावेळेस वेळेस चित्रपट काढताय त्या चित्रपट काढणाऱ्या हरामखोर प्रोड्युसरला सुद्धा हे कळायला पाहिजे की आपण कुठल्या नेत्या संदर्भात काय बोलतोय आणि कसल्या पद्धतीचं सीन क्रिएट करतोय आदरणीय ओबीसीचे नेते देशाचे नेते आहेत उज्ज्वल साहेबांना तुम्ही काय म्हणून मिलन दाखवलं त्याच्यामध्ये काय म्हणून खलनाक खलनायक दाखवलंय अहो जो माणूस तीनशे चौऱ्याहत्तर जातींचं नेतृत्व करतो त्याला तुम्ही खलनायक दाखवताय आणि जो माणूस एकाच प्रस्थापित जातीचं नेतृत्व करतो त्याला तुम्ही नायक करताय त्या जो प्रोड्युसर आहे आणि जे वाले आहेत माझं त्यांना चॅलेंज आहे जर तुम्ही हा सीन त्याच्यामध्ये जर दाखवला तर भविष्यात थिएटर फुटले तर त्याची जबाबदारी मराठा समाजाची नाही त्या थिएटरवाल्यांची त्या प्रोड्युसरची असेल कारण हा ओबीसी जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे आणि ओबीसीच्या भावना दुखवण्याचं काम या पिक्चरच्या माध्यमातनं तो प्रोड्युसर हरमखोर तो करतोय आणि दोन समाजामध्ये तेड लावण्याचं काम करतो पोषण हे न्याय हक्क मागण्यांसाठी आहे आमचा कुठल्याही समाजाला विरोध नाही आमची ही लढाई सरकारच्या विरोधात आहे कारण ओबीसीचा घात करण्याचं काम सरकार करते आणि कुठल्या समाजाला आम्ही दोषी मानतच नाही कारण शेवटी कोणीतरी जेते ज्याचे त्याच्या न्याय हक्कासाठी मागते पण आमची मागणी एवढी आमचं आरक्षण आमदित राहिलं पाहिजे आणि शिंदे समिती बरखास्त केली पाहिजे आमची मूळ मागणी आहे कोणाला कुठून घ्यायचं आहे आरक्षण आम्हाला त्याचा विरोध नाही आमचा डीएनए ओबीसी आहे वगैरे वगैरे हे सगळं थोतांड आहे जर तुमचा डीएनए खरंच ओबीसी असता तर एक तर तुम्ही ओबीसी मध्ये होणारी घुसखोरी ज्या पद्धतीनं सुसाट तुम्ही गुन्हे दाखले देत चाललायत ज्याच्या खरंच नोंदी असल्याला आमचा विरोध नाहीये पण ज्या पद्धतीनं लिखित नोंदीला तुम्ही अक्षरशः टेबल खोलले खिडक्या खोलल्या रोज तुम्ही सर्टिफिकेट सर्रास वाटले आणि त्याच्यानंतर परत म्हणताय आमचा डीएनए जर तुमचा डीएनए खरंच ओबीसी होता तर मुख्यमंत्र्यांचा पाठिंबा काढून घ्या ना मुख्यमंत्री ना तुमचा कारण निर्णय घेतो त्या मुख्यमंत्र्याच्या निर्णयाने तुम्ही उपमुख्यमंत्री म्हणून आणि सरकार म्हणून सोबत आणि आमचं सरकार आण माझं तर ह्या गोष्टीला सहर्ष स्वागत आहे कारण महाराष्ट्रामध्ये जसा महाराष्ट्र स्वातंत्र्य झालाय तसं आजपर्यंत सत्ता ही आलटून पालटून प्रस्थापित नेत्यांच्याच कडे आहे आणि उद्या जर ह्यांच्या स्वप्नात आणि जर टार्गेटच विधानसभा लढवणं असेल तर यांनी खुलेआमपणे सांगा समाजाचा आड कशाला घेत आहे खुलेआम सांगायचं आम्हाला दोनशे अठ्ठ्याऐंशी लढवायचे तर स्वागत आहे आमचं तर आम्ही प्रताप प्रत्येक प्रस्थापितांना आजपर्यंत ओबीसीने निवडूनच दिलेले मुळात विषय काय होतो जे आंदोलनं असतील मोर्चे असतील जे ओबीसीचे नेते ओबीसीसाठी आहेत तर तो ओबीसीचा नेता आपल्यासाठी समोर येत असेल आपल्या मतदारसंघात येत असेल तर आपण एक कार्यकर्ता म्हणून आपली जबाबदारी असतील नेत्याला मान देणं आणि राहिला प्रश्न उभ्याच्याला उद्याच्याला ओबीसीच्या पक्षाकडून आपण उमेदवारी मागायची नाही मागायची सध्याची लढाई आरक्षण वा वाचवण्याची पण ज्यावेळेस विधानसभा येतील त्यावेळेस नक्कीच आम्ही विचार करू जो ओबीसीचा नेता जातीनं ओबीसीसाठी लढत असेल त्याच्या आम्ही सोबत राहू पण फक्त तो जाती ना ओबीसी आहे आणि ओबीसीची भूमिका घेत नसेल तर त्याला पाडण्याचं देखील काम आम्ही करणार